शक्तीपीठ महामार्ग जो आहे तो मुख्यमंत्र्यांचा एक ड्रीम प्रोजेक्ट आहे. त्याला काँग्रेसचे नेते नितीन राऊत जे आहेत त्यांनी समर्थन दिले.
चांगली गोष्ट आहे ना, कारण का शक्तीपीठ महामार्ग हा लोकांच्या भल्यासाठी आहे, लोकांच्या विकासासाठी आहे. आणि म्हणून नितीन राऊतजींनी अगर अशी भूमिका घेतली असेल तर आम्ही मी स्वागतच करतो, त्यांचे आभार मानतो. फक्त त्यांना सांगेन की बाकीच्या आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये खाली डोक्यामध्ये थोडी अक्कल टाका.
अमित शहांनी खूप महत्त्वपूर्ण विधेयक आणलेलं आहे. ज्या व्यक्तींना 30 दिवसांपेक्षा जास्त कारागृह होणार आहे, ते मुख्यमंत्री पदावर असो, पंतप्रधान पदावरती असो किंवा कोणत्याही पदावरती असो, त्यांचा आता पद जाणार आहे.
चांगली गोष्ट, स्वागत करायला पाहिजे. कारण का आपण अरविंद केजरीवालांच्या वेळी बघितलं की ते जेलमध्ये बसून कारभार करत होते. अन्य असंख्य घटना आपल्याला देशासमोर आपलं दिसून आलेल्या आहेत. आमच्या महाराष्ट्रामध्ये तर नवाब मलिक सारखे बरबटलेले लोक ज्यांनी दाऊद आणि यांच्या लोकांबरोबर काम केलं होतं, ते पण जेलमध्ये बसून, तेव्हा उद्धव ठाकरेला लाज वाटली नाही त्यांची राजीनामा मागण्याची. आता मोठा फावड्यासारखा सगळीकडे राजीनामा मागत फिरतोय. म्हणून आम्ही अमित शाह साहेबांचं आणि मोदी सरकारचं मनापासून अभिनंदन करतो की देशामध्ये ज्या पद्धतीने ते वेगवेगळे महत्त्वाचे निर्णय घेत आहेत त्याच्यामुळे 100 वर्ष पुढचं आमचा भारत देश अतिशय योग्य मार्गावर चालणार आहे.
कोकणातल्या शाळांना आज सुट्टी दिली सिंधुदुर्गामध्ये. पाऊस अद्यापही त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये.
हो, पण मी तुम्हाला एक सांगेन, जेवढं तुम्हाला वाटतं तेवढं विदारक परिस्थिती नाही. पाऊस आहे, दरवर्षी कोकणामध्ये चांगलाच पाऊस पडतो, जास्तच पाऊस पडतो. पण ह्यावेळी प्रशासनाचं खरं म्हटलं तर तुम्ही कौतुक करायला पाहिजे. अतिशय चोख पद्धतीने सगळ्या गोष्टीवर नियंत्रण ठेवलेलं आहे. काही भागामध्ये जिथे थोडी नदीची पातळी काल 2 दिवसापासून वाढलेली, तिथे लगेच आमचे तहसीलदार, आमचे कलेक्टर, आमचे अन्य लोक तिथे जाऊन त्यांनी बारकाईने लक्ष ठेवलं. आणि म्हणून मला असं वाटतं ह्या वर्षी तुम्हाला कोकणामध्ये पाऊस जास्त असला तरी, नाही दरवर्षी तुमच्या कोकणाचे ब्रेकिंग न्यूज बघा यावेळी किती कमी पडले, बघा आमचं पायगुण, त्याचं कौतुक करायला पाहिजे. म्हणून अतिशय चांगलं नियोजन आम्ही लोकांनी यावर्षी केल्यामुळे यावर्षी चांगली परिस्थिती, लोकांना कमीतला कमी त्रास यावेळी पावसाळ्यामुळे झालेला आहे.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Furniture mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा. Physium furniture mall, P 50, MIDC Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.